येणाऱ्या सणांसाठी आणि स्पेशली गौरीसाठी सजावटीचं संपूर्ण साहित्य हवंय, तेही होलसेल भावात, पण रिटेलमध्ये? मग थेट या girgaonच्या श्री बालाजी ड्रेसवालामध्ये. इथे तुम्हाला मिळतील गौरीचे मुखवटे फक्त दोनशे रुपयापासून, तेही कोकणी, अमरावती आणि कर्नाटकी स्टाईलमध्ये. मुखवट्यामध्ये पीओपी, फायबर आणि अगदी पितळी धातूचे सुद्धा पर्याय आहेत. ही सगळी व्हेरायटी पाहून तुम्हीही थक्क व्हाल. गौरीचे साचे, हा body stand, metal stand, P O P आणि लाकडामध्ये तयार गौरीचे स्टँड, तेही उभ्या आणि बैठ्या स्वरूपाच्या गौरीचे स्टँड तुम्हाला इथे मिळतील. एकापेक्षा एक गौरीचे मुखवटे, सुबक, सुंदर, बोलके आणि अगदी हसऱ्या चेहऱ्याचे सुद्धा मुखवटे आहेत. हे सगळं काही तुम्हाला एकाच ठिकाणी मिळणार आहे. आणि हो, इथे गणपती बाप्पांसाठी देखील मिळतात आकर्षक फेटे, एकापेक्षा एक खास डिझाईन्समध्ये. आणि त्याचबरोबर गौरीच्या तयार साड्या सुद्धा इथे तुम्हाला मिळणार आहे. मग वाट कसली बघताय? गौरी पूजेच्या तयारीला आजच सुरुवात करा. या संबंधित संपूर्ण माहिती तुम्हाला आमच्या चॅनलवर पाहायला मिळेल.